ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरीने यंदा विजेतेपद मिळवताना कुठल्या मल्लावर मात केली आपण जाणून घेऊया. माती विभागाच्या पहिल्या फेरीत कोल्हापूरच्या सचिन जामदारवर 3-0 अशा गुणांच्या आधारे त्यानं मात केली. त्यानंतर माती विभागाच्या दुसऱ्या फेरीत सोलापूरच्या संतोष दोरवडकरवर त्यानं विजय मिळवला. तिसऱ्या फेरीत यवतमाळच्या शुभम जाधवरवर त्यानं विजय मिळवला. माती विभागाच्या चौथ्या फेरीत साताऱ्याच्या किरण भगतला चितपट केला. माती विभागाच्याच उपांत्य लढतीमध्ये सांगलीच्या मारुती जाधववर विजयने मात केली. अंतिम कुस्तीत जालन्याच्या विलास डोईफोडेवर विजय संपादन केला आणि तो फायनलमध्ये येऊन धडकला आणि फायनलमध्ये अभिजित कटकेवर मात केली. महाराष्ट्र केसरी किताबाच्या लढतीत पुण्याचा पैलवान अभिजित कटकेला त्यानं मात देत महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांदावर मिरवली.